बीएमसी निवडणुकीच्या निकालांनी महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन वळण घेतले आहे. भाजप मुंबईतील सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आला आहे. भाजप पहिल्यांदाच महापौर होणार असल्याचे स्पष्ट संकेत आहेत. तथापि एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या एकोणतीस नवीन नगरसेवकांना वांद्रे येथील हॉटेल ताज लँड्स एंड येथे हलवले आहे. बाहेर कडक सुरक्षा व्यवस्था आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शिंदे गटाचे म्हणणे आहे की दोन हजार सव्वीस हे शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांची जन्मशताब्दी आहे. त्यामुळे किमान अडीच वर्षांसाठी शिवसेनेचा महापौर निवडला पाहिजे. यामुळे भाजपा आणि शिंदे गटांमध्ये वाद निर्माण झाला आहे. रविवारी उद्धव ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी दावा केला की एकनाथ शिंदे स्वतः भाजपला बीएमसीचा महापौर बनवू इच्छित नाहीत आणि म्हणूनच ते नगरसेवकांना हॉटेलमध्ये ठेवत आहेत. दरम्यान, मुंबईतील दुसऱ्या क्रमांकाच्या सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आलेल्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने यूबीटीने देवाची इच्छा असेल तर त्यांच्या पक्षाला महापौर मिळू शकतो असे सांगून अटकळांना आणखी बळकटी दिली. मुंबईतील दोनशे सत्तावीस वार्डांपैकी भाजपने एकोणनव्वद जागा जिंकल्या. शिंदे गटाने एकोणतीस जागा जिंकल्या. एकशे चौदा जागांमध्ये बहुमतापर्यंत पोहोचण्यासाठी भाजपला शिंदे गटातील एकोणतीस नगरसेवकांची आवश्यकता आहे. उद्धव यांनी मराठी कार्ड वापरल्याने शिंदे गटाच्या नगरसेवकांची संख्या मर्यादित झाली. आता शिंदे गटाने महापौर पदासाठी आपला दावा मांडला आहे. जर भाजपने ही मागणी मान्य केली नाही तर सत्ता गतिमानता बिघडू शकते. परिणामी शिंदे यांनी पक्षनेत्याची निवडण्यासाठी हॉटेलमध्ये बैठक घेण्याचा निर्णय घेतला आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.